करा <laughs> आता काय कोणाला काय प्रश्नच नाही परंतु कुठल्याही लहान सहान प्रश्नांच्या मध्ये फार जिद्दीनं काम करणारा कार्यकर्ता कर म्हणजे डी वाय पाटील यांचे वडील आता गव्हर्नर आहेत त्रिपुराचे आणि डी वाय पाटलांचे एवढे मेडिकल कॉलेज इंजिनिअरिंग कॉलेज फार मोठ्या पुण्यामध्ये कोल्हापूरमध्ये मुंबईमध्ये अनेक ठिकाणी मोठ्या शिक्षण संस्था त्यांनी निर्माण केलेल्या आहेत त्यांच्या साखर कारखान्याच्या उद्घाटनाला मीच गेलो होतो आज तेच उत्तम चालवत आहेत त्यामुळं असा एक कार्यकर्ता जो सातन दिवस मेहनत घेणारा आहे असा कार्यकर्ता आज आपला पालकमंत्री म्हणून ते इथं आलेले आहेत आणि मला आनंद आहे की ते आपल्या जिल्ह्यातले जे विकासाचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यामध्ये ते निश्चित करायला आपल्याला मदत करणारच आहेत हर्षवर्धन पाटील तर सतत आपल्याला मदत करतच असत तरी सांगितलंच आहे की काय प्रार करावं आम्ही दिल्लीमध्ये असल्यामुळे आता इथलं सगळा भार मग बाळासाहेब थोरात असतील हर्षवर्धन पाटील असतील बंटी पाटील असतील हे सगळी पाटील मंडळी देशमुखाचं काय होतं काही काम जबाबदारी आता या पाटील मंडळीवर आपण टाकूया आणि मला पूर्णपणाची खात्री आहे की जेव्हाही आपल्याला कुठलंही काम पडलं तर रात्री बेरात्री कधीतरी लातूरचा भारू त्यांच्याकडे गेला मध्ये बाळासाहेब थोरात असतील हर्षवर्धन असतील आमचे बंटी पाटील असतील कुठलंही काम लातूरकरांचं आण नाही अशी खात्री त्यांच्या वतीने मी तुम्हाला देऊ इच्छितो याचा अर्थ रात्रीभेरात जायलाच पाहिजे असे नव्हे कधी असा प्रसंग तर आणि आपले आमदार आहेत हात दाखवा काय इलेक्शन मध्ये बोलावं लागतं म्हणजे काय असतं निवडणुकीच्या काळामध्ये थोडस जास्त बोलणं भाग आहे आता हात दाखवायला आमदार सापडायला कधी शक्य आहे सांगते पण निवडणूक असते तेव्हा जरा पण सज्जन माणूस आहे दोन दिवस फिरत राहतो गरीब माणसं असतील सामान्य माणसं असतील भेटत असतात अशा रीतीच म्हणाले माझ्या स्वप्न सुद्धा नव्हतं म्हणजे मी कधी आमदार होईल मध्ये तर इथं लिहिलेलं असल्यानंतर कोण पसून टाकतं सांगा केव्हा तरी के लिहिलं असेल की नाही बैजनाथराव शिंदे एक दिवस आमदार होता ते त्यालाही नशीब लागतं नशीब होऊन आलेला माणूस आहे आता आमचे खासदार कुठून साडे चारशे किलोमीटरवरून त्याला इथं आलं ते तर प्रचार म्हणजे ते तर तिकीट वाटण्याला बसले होते त्याच्या डोक्यात पण नव्हतं की आपण कधी खासदार व्हावं लागेल म्हणून तर माझं मला काय चान्सच नाही खासदार होतो आपल्या प्रजनाला कुठं जायचं तयारीच होत कुराला तिकीट द्यायचं कुणाला तिथ रोल तेच काम चाललेलं होत ते वरूनच टाईप हो करून लागले तर आपण काय करू शकतो आम्ही फक्त वाचायचं काम केलं काय टाईप केलं आम्ही फक्त वासेल त्याच्यावर काय नाही आवळे साहेब लातूरचे खासदार हो ना म्हणून करून टाक आणि आज इथं सातत्यानं ते आपल्या संपर्कामध्ये आहेत आप लातूरच्या सगळ्याच विकासाच्या कामामध्ये ते मदत करतायत त्यामुळे एक चांगली टीम सुदैवानं आज आपल्या इथं जमलेली आहे आणि मला आनंद आहे की माजराचं जे काही नाव आपण आतापर्यंत मिळवलंय ते अधिक मजबूत करण्याचं काम केलं पाहिजे